आताच्या क्षणाची मोठी बातमी. पुढील 4 दिवस राज्यात अवकाळी पावसाचा इशारा. महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह पाऊस झोडपणार. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. राज्यावर पुन्हा अवकाळी पावसाचं संकट घोंगावू लागलं आहे. पुढील 4 दिवसात काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. धाराशिव, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच राज्यातील जनता सध्या हवामानातील चढउताराचा अनुभव घेत आहे. मार्च महिन्यात रणरणतं ऊन होतं, पण शेवटच्या आठवड्यात हवामानात मोठा बदल झाला. सर्वत्र अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसाने वातावरणातील उकाडा कमी झाला, पण शेतातील पिकांचं मोठे नुकसान झाले. यानंतर एप्रिल महिन्यात तापमानात वाढ होईल असा इशारा हवामान खात्याने दिला होता. हा अंदाजही खरा ठरला. या महिन्यात उष्णतेत मोठी वाढ झाली आहे. राज्यात अनेक ठिकाणी पारा 45 अंशांपर्यंत पोहोचला आहे. अशा परिस्थिती असताना राज्यावर पुन्हा अवकाळी पावसाचं संकट घोंगावू लागलं आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार विदर्भ, मराठवाड्याला पुढील 24 तासांसाठी अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या भागातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाचा इशारा मिळाल्याने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढणार आहेत. मराठवाड्यातील धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, नांदेड या जिल्ह्यात मेघगर्जनेसह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. पुढील 4 दिवसात सोलापूर जिल्ह्यात पाऊस हजेरी लावेल. तसेच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात आजसुद्धा बुधवारपर्यंत हलका पाऊस होईल. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीत आज उद्या हलका पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याचा आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. <clears throat>